रत्नागिरी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठीची निवडणूक प्रक्रिया आज सोमवारी पार पडली. यामध्ये राजकीय सत्ता समीकरणाचं दर्शन घडवत सर्व निवडी बिनविरोध पार पडल्या. उपनगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचे समीर तिवरेकर यांची वर्णी लागली, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून शिवसेना आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सार्वत्रिक निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या उपनगराध्यक्षपदासाठी समीर तिवरेकर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा करण्यात आली. तिवरेकर यांच्या निवडीनंतर भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शहराच्या विकास कामांना गती देण्यासाठी आणि प्रशासकीय कामकाजात समन्वय राखण्यासाठी तिवरेकर यांचा अनुभव मोलाचा ठरणार आहे. नगर परिषदेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठी देखील एकमत पाहायला मिळालं. यामध्ये शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना संधी दिली. त्यामध्ये माजी नगराध्यक्ष म्हणून दांडगा अनुभव असलेले प्रदीप उर्फ बंड्या साळवी यांच्या नावावर शिवसेनेने शिक्कामोर्तब केलं, तर शिवसेनेचे सक्रिय पदाधिकारी अभि दुडे यांनाही स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यात आली. भाजपच्या वतीनं संदीप उर्फ बाबू सुर्वे यांची स्वीकृत नगरसेवकपदी एकमतानं निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नगराध्यक्षा शिल्पा सुर्वे यांनी नवनियुक्त उपनगराध्यक्ष आणि तिन्ही स्वीकृत नगरसेवकांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.